राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ. गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आज दिनांक 31 जुलै 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पालघरचा मार्ग मोकळा, उद्या होणार 36व्या जिल्ह्याचा जन्म. जुगार खेळताना 5 व्यापारी पकडले. कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालकाचे चांगभले, तिसऱ्यांदा मिळाली मुदतवाढ. शिक्षकांचे समायोजन प्रकरणी पालकमंत्र्यांनी बोलावली बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून नवा पालघर उद्या 1 ऑगस्टला निर्माण होतोय. त्याविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. पालघरला मुख्यालय करू नये या मागणीची याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. जव्हार, मोखाडा, विक्रमगड भागातल्या स्थानिक राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी ही याचिका दाखल केली होती. आता येत्या 1 ऑगस्टला ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. राज्याला 36वा जिल्हा म्हणून पालघर आता ओळखला जाईल. ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून नव्या पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्याचा निर्णय सरकारनं 13 जून रोजी घेतला होता. पालघर जिल्ह्यात 8 तालुके असतील. त्यात तलासरी, डहाणू, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, वाडा, पालघर आणि वसई जिल्ह्याचं क्षेत्रफळ असेल 5344 चौरस किलोमीटर, तर लोकसंख्या आहे 30 लाखाच्या जवळपास. या नवीन जिल्ह्याला 1 खासदार आणि 6 आमदार लोकप्रतिनिधी म्हणून लाभले आहेत. शहरात मोठ्या प्रमाणावर जुगार खेळत असल्याचे अनेक वेळा दिसून आले आहे. वेटविगार किंवा बेकार तरुणच जुगाराच्या आहारी जातात असे नाही, तर सुशिक्षित आणि सदन घरातील तरुणही जुगार खेळतात. शहरातील नामांकित व्यापाऱ्यांची मुलं जुगार खेळताना पकडून आलेले आहेत. MIDC भागातील परेश खेटाळूदास भानुशाली बारदाण्याच्या गोडाऊनमध्ये व्यवसायाने व्यापारी असलेले 5 जण जुगार खेळताना पोलिसांना सापडून आले. त्यात देवाजी भानुशाली यांचे चिरंजीव अरविंद भानुशाली, महेश ठक्कर यांचे पुत्र विक्की ठक्कर, परेश भानुशाली, शंकरलाल यांचे पुत्र श्याम भानुशाली, किशन भानुशाली यांचे पुत्र रमेश भानुशाली यांचा समावेश आहे.
राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ मिळाली आहे. 11 ऑक्टोबर 2013 रोजी मुदत संपलेल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांना सुरुवातीला लोकसभा निवडणुका असल्यामुळे 6 महिन्यांची मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समित्यातील संचालकांचे चांगभले झाले असून त्यांना आणखी 6 महिने कृषी उत्पन्न बाजार समितीचा अधिकार पदावर राहता येणार आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने या समित्यांना आणखी 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. टंचाई, दुष्काळ, पूर, आग किंवा कोणतीही नैसर्गिक आपत्ती, पावसाळा यामुळे राज्य विधिमंडळ, संसदेचा किंवा एखाद्या प्राधिकरणाचा कोणताही निवडणूक कार्यक्रम किंवा कोणत्याही बाजार समितीचा निवडणूक कार्यक्रम एकाच वेळी आल्यामुळे निवडणुकाला मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालकांना एकूण 1.5 वर्षाची मुदतवाढ मिळाली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्हा परिषद यावर्षी शिक्षकांचे समायोजन आणि पदोन्नती प्रकरणी चर्चेत आली असून बीएड धारकांना डावलून बीए धारकांना पदोन्नती मिळत आहे. त्यामुळे काही शिक्षक संतप्त असून त्याचबरोबर RTI कायद्यानुसार अनेक शिक्षकांचे समायोजन झालेले नाही. या प्रकरणी उद्या जिल्हा परिषदेसमोर हे शिक्षक आमरण उपोषण करणार आहेत. पालकमंत्री DP Sawant यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून आज या प्रकरणी समोपचाराने तोडगा काढण्याची बैठक बोलावली आहे. कुंडलवाडी येथील प्रसिद्ध व्यापारी शंकरराव गणपतराव करपे यांचे काल अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 39 वर्ष होते. त्यांच्यावर आज सकाळी 11 वाजता कुंडलवाडी येथे स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. माजी नगरसेविका लक्ष्मीबाई करपे यांचे ते दीर होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. 4 ठिकाणी टाकलेल्या छाप्यात 10,000चा दारूसाठा जप्त. महसूल दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन. जिल्ह्यातील अनेक कार्यालयात हस्तप्रणाली यंत्रणा कार्यान्वित. आज असणारी काही वाढदिवस: मयूर वर्मा, राजू झा, कैलास पाटील तिडके, गंगाधर सूर्यवंशी, सुरजित देका, विशाल धुमाळ, जीवन राजे, शशांक कवटिकवार, अमोल तुप्पे, सूरजराजे शिंदे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. पालघरचा मार्ग मोकळा, उद्या होणार 36व्या जिल्ह्याचा जन्म. जुगार खेळताना 5 व्यापारी पकडले. कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालकाचे चांगभले, तिसऱ्यांदा मिळाली मुदतवाढ. शिक्षकांचे समायोजन प्रकरणी पालकमंत्र्यांनी बोलावली बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.